नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गँग्स ऑफ डोंबिवलीच्या मोरक्यावर कठोर गुन्हे दाखल करावे, जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मांडले रोखठोक मत. त्या पासष्ट इमारतीमध्ये हजारो नागरिक बेघर होण्याच्या मार्गावर, पालिका आयुक्त ठाकरे गट आणि रहिवाशी बैठक संपन्न.
मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाने डोंबिवलीतील पासष्ट इमारतीतील सुमारे साडेसहा हजार कुटुंब बेघर होण्याच्या मार्गावर असताना कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील पासष्ट बेकायदा इमारती पाण्याच्या निर्णयाविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण डोंबिवली जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांची भेट घेत निवेदन दिले. यावेळी दीपेश म्हात्रे यांनी संपूर्ण परिस्थितीची माहिती आयुक्तांना दिली. तसेच आपल्या पक्षाची व आपली भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडली. रहिवाशांना दिलासा देण्यासाठी शिवसेनेची मागणी सध्या दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असल्याने पाडकाम स्थगित करावे. रहिवाशांनी घरे घेताना सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या होत्या, त्यामुळे जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. बँका, महानगरपालिका अधिकारी आणि आर्किटेक्ट यांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशा मागण्या करत शिवसेना पक्षाच्या माध्यमातून पुढील पाऊल उचलले जातील असे सांगण्यात आले. ठाणे जिल्ह्याचे पोलीस आयुक्त, केडीएमसी आयुक्त, रहिवासी आणि पक्ष पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक लवकर होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन न्यायाची मागणी केली जाणार. सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून रहिवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत सुरू राहील. या सर्व प्रकरणी दीपेश म्हात्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, आज आपल्याला दिसते या पासष्ट इमारतींवर कारवाई होते, पण याची पार्श्वभूमी कोणी समजून घ्यायला तयार नाही. सर्व पार्श्वभूमी सांगण्यासाठी आम्ही आयुक्तांकडे गेलो होतो. खोट्या कागदपत्रांच्या आधारावरती नॅशनल बँकांकडून लोन घेऊन मोठा भ्रष्टाचार करणारी ही लोक कोण आहेत हे शोधणे अत्यंत गरजेचे आहे. गँग ऑफ डोंबिवली टोळीमुळे साडेसहा हजार कुटुंबावर ही वेळ आली आहे. बँकांनी लोन दिलेली रक्कम जवळजवळ दोन हजार कोटी रुपये एवढी आहे. पीएम आवास योजनाची रक्कम जवळजवळ शंभर कोटी एवढी आहे. एवढा मोठा घोटाळा करणारे आज पोलीस संरक्षणामध्ये फिरत आहे. अशा प्रकारे दीपेश म्हात्रे यांनी भूमिका मांडत पुढील कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या पासष्ट इमारतीवरती कारवाई होते का, का त्यांना दिलासा मिळतो हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
गरजेचं आहे की आज आपल्याला दिसतंय की या पासष्ट इमारतींवरती कारवाई होते, पण याची पार्श्वभूमी कोणीच समजून घ्यायला तयार नाही. ती पार्श्वभूमी आज सांगण्यासाठी आम्ही आयुक्तांकडे आलो होतो. दोन हजार वीस मध्ये एक पहिली एफ आय आर झाली.
फॉर्जरी डॉक्युमेंटची फोर ट्वेंटीची एक एफ आय आर दोन हजार वीसला झालेली आहे. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला एक एफ आय आर झाली. सेम फॉर्जरी, महापालिकेचे खोटे दस्तावेज बनवून बँकांकडनं लोन घेतल्याची ही केस होती. या केसमध्ये जे आरोपी आहेत त्या सगळ्या बिल्डिंगची नावं घेऊन ज्या बँकांनी केस दाखल केली त्याच आधार घेऊन संदीप पाटील यांनी जनहित याचिका दाखल केली आणि जेव्हा या जनहित याचिकेची चौकशी सुरू झाली त्याच्यानंतर केडीएमसीनी गुन्हा दाखल करून या पासष्ट इमारतींची नावं त्याच्यामध्ये टाकली. मूळ मुद्दा असा आहे की ज्या पहिले दोन एफ आय आर झाला त्याच्यामधले आरोपी कोण आहेत, त्याच्यामधले हे डॉक्युमेंट्स बनवणारे, खोटे कागदपत्र तयार करणारे आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारावरती नॅशनलाइज बँकांमधनं लोन घेऊन मोठा भ्रष्टाचार करणारी ही लोक कोण आहेत हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आज डोंबिवलीतल्या सर्वसामान्य साडेसहा हजार लोकांच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते या फॉर्ज डॉक्युमेंट करणाऱ्या ही जी टोळी आहे डोंबिवलीतली, गँग्स ऑफ डोंबिवली, यांच्यामुळे ही परिस्थिती आज डोंबिवलीमध्ये या सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये निर्माण झाली आहे. माजी आयुक्तांना भेटल्यानंतर हीच पहिली विनंती होती की हे जे डॉक्युमेंट्स बनवणारे, हे जे गँग्स आहेत, हे जे मोठं रॅकेट आहे याचा कुठेतरी खुलासा झाला पाहिजे. कारण आपण बघितलं तर या बँकांनी जी लोन दिली आहे तिची रक्कम जवळजवळ दोन हजार कोटी रुपयापर्यंत आहे. पीएम आवास योजनेतनं जे पैसे मिळाले त्याची रक्कम जवळजवळ शंभर कोटी रुपयापर्यंत आहे. माझं म्हणणं आहे एवढा मोठा घोटाळा करणारे आज पोलीस संरक्षणामध्ये फिरतायत. मी तुम्हाला त्या एफ I आरची कॉपी देतो, तुम्ही त्या कॉपीमध्ये बघा की हे आरोपी कोण आहेत, या आरोपींवर कोणाचं वरदहस्त आहे. आणि माझी तर पोलीस आयुक्तांना देखील विनंती राहील की हे जे पोलीस संरक्षणामध्ये फिरणारे जे आरोपी आहेत यांच्यावर तात्काळ यांना अटक झाली पाहिजे या केसमध्ये आणि यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, ज्यांनी आज या लोकांना रस्त्यावर आणण्याचं काम केलेलं आहे. मी आता सगळ्या आरोपीची तुम्हाला लिस्ट देतो. राजकीय वर्धा असता असलेले लोक आहेत, एफ आय आर मध्ये दुसरंच नाव आहे, दुसरा आरोपी आहे, म्हणजे प्रथम पाच आरोपी असतात ते मुख्य आरोपी असतात आणि यांच्यावरती संघटित गुन्हेगारीचा कलम लावून यांच्यावरती गुन्हे दाखल करावे अशी मी विनंती मुख्यमंत्र्यांना देखील करणार आहे. आश्वासन दिलं आहे की तुम्ही कोर्टातली लढाई लढा, आयुक्त त्यांच्या पद्धतीने काम करतायत आणि त्यांनी या लोकांना पुरेसा वेळ देखील दिला होता की आपले लीगल डॉक्युमेंट सादर करा, परंतु जमिनीच्या मालकीचा मुद्दा असल्यामुळे त्यांना याच्यामध्ये कुठलीही कारवाई करता येत नाही. पण मी त्यांना सांगितलेलं आहे की सहानुभूतीपूर्वक या लोकांचा विचार तुम्ही केला पाहिजे. दहावी बारावीच्या परीक्षा होईपर्यंत तरी या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई झाली नाही पाहिजे, याच्यासाठी त्यांना विनंती आम्ही केलेली आहे. मी तुम्हाला संवेदनशील मुख्यमंत्री का म्हणालो होतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचा प्रत्येक गोष्टीमध्ये अभ्यास आहे आणि त्यांनी त्यांच्याकडनं प्रचंड अपेक्षा आम्हाला आहे. म्हणून आमच्या पक्षप्रमुखांनी देवेंद्र फडणवीसांची साहेबांची वेळ घेतलेली आहे आणि लवकरच आम्ही सर्व पदाधिकारी जाऊन त्यांना भेटून ही वस्तुस्थिती सांगणार आहे. आणि या पासष्ट बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या जवळजवळ तीन साडेतीन हजार परिवारांना, दहा बारा हजार लोकांना देवेंद्र फडणवीसांकडे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.